हॅलो फ्रेंड्स, उन्हाळा सुरू होताच काहीतरी प्यावंसं वाटतं, तर त्यासाठी आपण बनवतो आहे सरबत. तर बघा, सुरुवातीला तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर 2 वाट्या आपण साखरेच्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. 3-4 माणसांसाठी बनवतो आहे, तर त्यासाठी आपण साखर त्यामध्ये टाकलेली आहे 2 वाट्या. साखर टाकल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं मीठ लगेच टाकणार आहोत. त्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे, त्याचे काप करायचे आहेत. बघा, साखर हलवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. बघा, लिंबू घेतलेला आहे, आपण अर्ध लिंबू पिळणार आहोत. बघा, लिंबू पिळल्यानंतर आपला सरबत पिण्यासाठी तयार आहे थंडगार.